आज आपण नेपाळ ह्या राष्ट्राबद्दल माहिती घेणार आहे आणि नेपाळमध्ये जे हिंसाचार झाला, सत्ता परिवर्तन झाली, त्याच्याही बद्दल माहिती घेणार आहे. मी सचिनराव यादव सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, नेपाळ हे आपल्या भारताच्या उत्तरेस आहे आणि दुसरी गोष्ट, नेपाळ हे हिमाचल प्रदेशाच्या डोंगरावरती पायथ्यावरती बसलेलं एक राष्ट्र आहे. नेपाळची एक वैशिष्ट्य आहे, तिथं स्वतंत्र दिन साजरा केला जात नाही. का तर जगात एक एकमेव राष्ट्र असं आहे की त्याच्यावर कुणीच राज्य केलेलं नाही. तिथले स्वतः तेथील हिंदू संख्याच स्वतःच्या देशाची माल मालकी आहे. दुसरी गोष्ट, भगवान गौतम बुद्ध यांची जन्मभूमी नेपाळ आहे आणि कर्मभूमी हे भारतातील बिहार आहे. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, तिथं लोकसंख्या, त्या मुळात राष्ट्राची लोकसंख्या आहे तीन कोटी. म्हणजे आपले पुणे आणि मुंबई ह्या शहराची जर लोक संख्या जर घेतली तर आपणाला तेवढी लोकसंख्या पाहायला भेटते. मित्रांनो, ह्या देशामध्ये एकशे तेवीस भाषा बोलल्या जातात आणि दुसरी भारत आणि नेपाळ या दोन राष्ट्राचे एवढं घनिष्ठ संबंध आहेत की तिथं भारतातल्या लोकांना आणि भारतात येण्यासाठी पासपोर्टची गरज नाही, इजाची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, भारतांना बी नेपाळमध्ये जाणाऱ्या लोकांना पासपोर्ट इजाची गरज नाही. आपल्या भारतामध्ये नेपाळ हा सेवेसाठी अति अतिशय चांगले लोक म्हणून समजले जातात, ते म्हणजे गुरखा. जे वॉचमॅनचं काम करायचे, जागते रहो अशा घोषणा द्यायचे, चोरापासून संरक्षण करायचे, लोकांचं कल्याणकार काम निवडायचे, त्याला गोरखा म्हटलं जातं. पण आज या शांततेप्रिय देशामध्ये एवढी मोठी हिंसा का घडली? मित्रांनो, मला जी अंदाजी माहिती पाहायला ऐकायला मिळाली ते असे की तिथं गोहत्या मोठ्या प्रमाणात झाली होती आणि गोहत्याचा व्हिडिओ व्हायरल झाले आणि अमेरिकेमध्ये एक चोवीस वर्षाचा राजकुमार आहे, त्यांनी सोशल मीडियावर पाहिल्यानंतर तो अमेरिकेतून, तो प्रॉपर नेपाळचाच आहे पण आता अमेरिकेला असतो, तेवीस वर्षाचा मुलगा आहे. तो मुलगा नेपाळमध्ये येतो आणि पशुपतनाथ या देवाचं दर्शन घेतो. म्हणजे ही महादेवाचे हजारो वर्षापूर्वीचे एक मंदिर आहे आणि त्या मंदिराचं म्हणजे त्यांचं कुलदैवत आहे ते, आणि तिथं त्यांनी एक ठाण मानलं जातं की ही गोहत्या थांबली पाहिजे आहे.
तो मुलगा काय करतो मित्रांनो, त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी की एक कॅम्प हे मोहीम राबवतो. त्या मोहिमेचं नाव आहे म्हणजे ते नेपो बेबी. नेपो बेबीमध्ये काय होतं की राजकीय लोकांची मुलं आयुष्यामध्ये जीवन कसे जगतात आणि अधिकाऱ्याची मुलं आयुष्यामध्ये बाहेरच्या राष्ट्रात कसे जगतात आणि पॉप प्रॉपर देशवासीय लोक कसे जगतात, ही एक त्यांनी मोहीम चालू केली. आणि त्या मोहिमेला इतका प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळाला की नेपाळ सरकार तिथलं घाबरलं. आणि घाबरल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपल्या देशामध्ये जे फेसबुक आहे, इन्स्टा आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सअप आहे, ही मेटा कंपनी अमेरिकन की हे थांबली पाहिजे आहे. मग त्यांनी असे चोवीस ॲपवर बंदी आणायचा असा म्हणजे तिथल्या दूरसंचार मंत्रालयाने निर्णय घे घेतला. घेतल्यानंतर मित्रांनो त्या देश छोटा आहे आणि त्याचं जे सोशल मीडियाचं का कार्य आहे ते फार मोठं गुंतवणुकीचं आहे, म्हणून अमेरिकेने यांना ती परवानगी दिली नाही. त्यांनी वाट पाहिली तीन सप्टेंबरपर्यंत आणि चार सप्टेंबरला ही मेटा कंपनीची ॲप आहे ती बंद करण्यात आली. आणि बंद केल्यानंतर तिथं फक्त एकच प्रसार माध्यम राहिलं होतं, ते म्हणजे टिकटॉक. टिकटॉक हे ॲप हे चीनवाल्यांचं आहे आणि चीनच्या लोकांनी नेपाळमधील जे नेपाळ दूरदर्शन संचार मंत्री आहेत त्यांच्याशी रजिस्टर केले आहेत, त्यांची नियम अटी लागू केले. हे ॲप बंद केल्यानंतर त्याच्या आधी उठाव होत होते, हे आंदोलन ॲप बंद केल्यानंतर तेथील लोकांनी टिकटॉक डाउनलोड केलं आणि टिकटॉकवरती प्रचार सुरू केला. आणि ह्या प्रचार करत असताना टिकटॉक ॲपवरती बंदी तेवढी आली नाही, पूर्ण देशाने इथल्या तरुणांनी टिकटॉक ॲप डाउनलोड केला आणि आपल्या भावना प्रकट केल्या. मग त्यावेळी एक एन जी ओ होती, एन जी ओ हमी, ह्या एन जी ओ हमीनं त्या उद्रेकाचा प्रचार इतका मोठा केला, इतका मोठा केला की सरकारला त्याच्यामध्ये काहीच करता येत नव्हतं. की त्याच्यामध्ये हिंदू राष्ट्र होतं आणि त्याच्यामध्ये एक भर होते, हिंदू राष्ट्राची एक संघटना म्हणून काम करते, ते आहे हिंदू स्वयंसेवक संघ. त्याला एच आर एस एस ह्या नावानं ओळखलं जातं. तिचाही सक्रिय मोठा वाटा आहे मित्रांनो. आणि हे करत असताना तेथील लोकांनी एकजूट झाले आणि गोहत्येच्या विरोधात केलं. ते त्यांनी नेपाळ दौरा तिथल्या राज राजकुमाराने केला, लोकांना जनजागृती केली.
त्यांनी आठ सप्टेंबरला मोठा एक उद्रेक झाला आणि त्याच्यामध्ये उद्रेक झाला आणि तिथील जे पंतप्रधान होते ते हेलिकॉप्टर घेऊन आपला देश सोडून पळून चालले होते. मित्रांनो, पूर्व जे राष्ट्र पंतप्रधान होते त्यांच्या घरावरती तरुणांनी दगडफेक, लाठीचार्ज केला, आ, घर पेटवलं. त्याच्यामध्ये त्या पूर्व पंतप्रधानाची बायको जळून म मरलेले, जिवंत जाळलेले. मित्रांनो, सांगायचं म्हणजे लोकांनी त्या संसदवरती हल्ला केला, त्या संसद आणि हे दडपण्यासाठी तिथल्या सरकारने एक त्याच्यामध्ये सर्वात मोठे जोखमदारी होते की सरकारने एक आदेश दिला आणि लाठीचार, गोळीबार, धूर आसरा धूरकांडे सोडल्या. त्यावेळी एकोणतीस मुलं वा मैत झाली मित्रांनो आणि त्याच्यातून अजून उठावा. मग आता ही एन जी ओ हमी जी संस्था होती तिनं काय केलं की एक तरुणांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि त्या तरुणांचं आंदोलन असं होतं की शाळेचा युनिफॉर्म घालायचा, पाठीवरती बॅग घ्यायची आणि हातात होई पुस्तक घ्यायचं आणि त्या आंदोलनात सहभाग व्हायचं. आज ह्या आंदोलनाचा विचार केला तर याच्यामध्ये एक चाळीस वर्षाच्या आतली तरुण आहेत आणि ह्या तरुणांनी पूर्ण देश काबीज केला. पंतप्रधान पळून गेले, सरकार तिथं नवीन आले, ते नवीन <clears throat> बेलिनशहाचं सरकार जे आहे ते स्थापन झालं, ते सुद्धा एक ह्याच विचाराचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे रा सरकार आता नवीन स्थापन झालं की एका तासाच्या आत तेथील जे राष्ट्रपती होते त्यांनी राजीनामा दिला मित्रांनो. त्याच्यानंतर जे पूर्वीचे सरकार माझे अर्थमंत्री होते त्या अर्थमंत्र्याला नदीच्या गटारीच्या पाण्यामध्ये बुडवू बुडवून मारलं मित्रांनो. दुसरी गोष्ट, तेथील अधिकारी असे हेलिकॉप्टरला लोंबकळत गेले जीव वाचवण्यासाठी, का तर तुम्ही आयुष्य जीवन जगताय, इथल्या लोकांवर अन्याय केला, अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, इतकं नाहक लोकांनी ते पैसा घेतला नाही मित्रांनो. त्यांच्या घरावरती अधिकारी असतील, आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरावरती हल्ले केले आणि त्या घरातून जे मौल्यवान वस्तू येतो, पैसा येतो, तो असा रस्त्यावरती फेकून दिला मित्रांनो. जगामध्ये जर हे जाळपोळचा विचार जर केला तर आपल्या भारत देशाच्या आसपास जे राष्ट्र आहेत, आप अगदी पहिला हल्ला ह्या आपण पाहिला पाक अफगाणिस्तानचे जे तालिबान सरकारने केला, त्यानंतर श्रीलंकेमधील पंतप्रधान पळून गेले, दुसरी गोष्ट बांगलादेशचे बी पळून गेले आणि आज नेपाळमध्ये एक शांतताप्रिय देशामध्ये हे कृत्य घडतंय मित्रांनो. ह्याला कारण एक आहे जनतेचे प्रश्न न सोडवणे, जनतेवर अन्याय करणं, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करणं, सत्तेचा उन्माद करणं, या अशा सरकारला अशा गोष्टीला तोंड नक्की द्यावं लागतं मित्रांनो. एक तर मंत्री की उघडा करून जंगलामध्ये त्याला मारत असताना एक व्हिडिओ आहे. दुसरी गोष्ट, ते तेथील एक राणी आहे, ते राणी कायम व्ही आय पीच्या दर्जात असायची. त्या राणीला न मारेल ते आळशी होते. राणीची अवस्था बघितल्यानंतर, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणालाच प्रचंड वाईट वाटतं मित्रांनो. एका महिलेला एवढ्या क्रूरपणानं मारणं ही बी चुकीचं आहे मित्रांनो. हे अशा का ही परिस्थिती का आली तिथल्या देशावरती, ही वेळ का आली, तर त्याचा निव्वळ मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, सोशल मीडियावर बंदी आणणं, सर्वसामान्य जनतेचा हक्क अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर स्वतः देशामध्ये जनता जागृत असते, जनतेचा उद्रेक होतो. मित्रांनो, राष्ट्रप्रेम हे सर्वसामान्य जनतेला आहे. मोठ्या नेत्यांना, मोठ्या उद्योगपतींना देशाचं प्रेम नाही. त्याच्यातून आपणाला कळतं का सर्वसामान्य जनता तिथं आज बांगलादेश नेपाळमध्ये आहे आणि राजकीय अधिकारी, मोठे उद्योगपती आणि राजकारणातली लोक देश सोडून पळून गेलेत मित्रांनो, हे आपणाला पाहायला मिळतं. आपण एवढीच घे भगवंता चरणी प्रार्थना करू, आई भवानीच्या विठ्ठलाच्या चरणी एवढीच प्रार्थना करू, अशा शांततेप्रिय देशामध्ये दंगल थांबली पाहिजे हीच देवापुढं प्रार्थना करतो. जर कोणाला काय वाटलं असेल तर कमेंटमध्ये आपण काही माहिती शेअर क शेअर करू शकता मित्रांनो. आणि याच ठिकाणी मी इथं थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.